नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं वृत्तांत जिल्हा न्यूजमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एस बी बहुउद्देशीय सामाजिक संस्था व उल्हासनगर येथील मध्यवर्ती शासकीय रुग्णालय यांच्या वतीने दिवंगत संजोग वसंत भराडे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर घाडगेनगर येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराची सुरुवात माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर व उपस्थितांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठदान असून दिवंगत संजोग भराडे यांनी केलेल्या कार्याची आठवण म्हणून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजक माजी पाणीपुरवठा सभापती संदीप भराडे यांनी दिली.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ज्या पद्धतीने बोललं जातं की आपल्याला सगळ्या गोष्टींची पुनर्निर्मिती करता येते, पण रक्ताची पुनर्निर्मिती करता येत नाही. माझे जे मोठे बंधू दिवंगत संजोग वसंत भराडे हे मध्यवर्ती शासकीय रुग्णालयात रक्तपेढीतच काम करत होते. त्या रक्तपेढीमध्ये काम करत असताना त्यांनी असंख्य लोकांना रक्ताची जी मदत केलेली आहे, तर कुठेतरी त्याची जाणीव राहण्यासाठी आणि ज्या पद्धतीने माझ्या मोठ्या बंधूंनी लोकांसाठी कार्य केलं त्याची आठवण राहण्यासाठी त्यांचा एक ऑक्टोबर हा वाढदिवस असतो. आज दोन वर्षापूर्वी त्यांचं दुःखद निधन झालं, तर त्यांच्या स्मृतिप्रेरणार्थ स्मृतिप्रित्यर्थ आपण हा कार्यक्रम रक्तदानाचा आयोजित केलेला आहे. या रक्तदानाचं वैशिष्ट्य हे आहे का हे रक्तदान आम्ही महारक्तदान म्हणून आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये आमचं जे टार्गेटेड आहे ते शंभर ते दीडशे बॉटलचं आहे. सकाळपासून भरपूर रक्तदात्यांनी येथे रांग लावून रक्तदान सुरू आहे. अशा प्रकारे आम्हाला इथे भरपूर मोठा प्रतिसाद मिळत आहे. आमचे आदरणीय शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रजी वाळेकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्यांच्या शिवसेनेच्या ज्या प्रेरणेतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या प्रेरणेतून प्रेरित होऊन आम्ही हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. हाच समाजकार्याचा अखंड दिवा आमच्या हातून असाच प्रेरित तेजत राहो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण येथे सर्वजण आलात, कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याच्याबद्दल मी पत्रकार मित्रांचे देखील मनापासून, त्याचप्रमाणे माझ्या राजकीय सहकार्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावेळी रक्तदात्यांनी रक्तदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विशेष करून महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दाखवला. हा बोला.
हॉस्पिटलमध्ये होते एक वर्षापूर्वी माझ्या बहिणीसोबत.
हां.
तिथे मला त्या ब्लड ब्लडचं महत्त्व कळालं का ब्लड किती महत्त्वाचं आहे. तर एवढ्या दिवस महत्त्व नव्हतं, पण तिथं ब्लड नव्हतं भेटत, लोक एवढी टेन्शनमध्ये त्रसत होती, इथे तिथे लाईन लावत होते. तेव्हापासून मी निश्चय केला का मी जेव्हा पण कुठे ब्लड डोनेटचा कॅम्प लागेल किंवा तेव्हा मी ब्लड डोनेट करणार म्हणजे करणार. आता हे दुसरा टाईम मी ब्लड दिलेला एका वर्षात.
संदीप दादा भराडे ने अपने से अपने उनके जो बड़े भाई जो दो साल पहले इस दुनिया से जा चुके हैं, उनकी याद में ब्लड डोनेट का प्रोग्राम रखा है. तो हम लोग सब जितने हमारे पदाधिकारी हैं, जितने भी सब हैं, सब आज उनकी याद में आके ब्लड का ये कर रहे, कैंप ये कर रहे हैं, आज उनको याद कर रहे हैं. ब्लड डोनेट करना एक बहुत अच्छी बात है, तो इसलिए क्योंकि किसी भी गरीब को कभी भी खून की ज़रूरत पड़ सकती है. तो अपना ये काम है तो ये नेक काम में हम लोग सब साथ दे रहे, सब मिल के ये कर रहे हैं. दादा का आज दादा का बहुत बहुत शुक्रिया जो उन्होंने हम लोग को भी इस प्रोग्राम का हिस्सा बनाया. इसके.
या महारक्तदान शिबिराला माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, प्रकाश डावरे, योगेश गोरे, स्वप्नील जावीर तसेच मोठ्या संख्येने युवक व महिला कार्यकर्त्या उपस्थित होते.
आजचं रक्तदान आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट संदीप भराडे यांचे बंधू बुद्धवासी संजोग संजोग भराडे यांच्या जयंतीनिमित्त आज रक्तदान शिबिर आमच्या घाडगेनगर विभागा, भेंडीपाडा घाडगेनगर या विभागामध्ये आयोजित केलेलं आहे. शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून आणि संदीप भराडे यांच्या माध्यमातून आपण ही जयंती इथं आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही साजरी करत आहोत.
आज आमचे मोठे बंधू आदरणीय श्री संजोग भराडे यांचा दुसरा जन्मदिवस, जन्मदिवसच बोलू कारण ते आज पण आमच्यामध्ये आहेत. ते ज्या प्रकारे लोकांना रक्त दे सेंट्रल हॉस्पिटलमध्ये किंवा अंबरनाथ शहरामध्ये, उल्हासनगरमध्ये ज्या प्रकारे लोकांना, जनतेला मदत करत होते रक्ताच्या स्वरूप, रक्त देऊन किंवा रक्ताचा पुरवठा त्यांना कसा मिळेल या संदर्भात, त्याच प्रकारे त्यांचे भा छोटे बंधू आमचे मित्र संदीप भराडे यांनी त्याचाच पाठपुरावा करून आज एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते आज आमच्या जसे तसे राहतील त्याचं त्यांनी अत-, अतिशय व्यवस्थितपणे की आम-, त्यांची आठवण आमच्यामध्ये कशी राहील त्याचा त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. आणि इथे बघतोय आपण की महिलांचा आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. खूप लोक उत्स्फूर्तपणे रक्तदान करण्यासाठी येत आहेत. रक्तदान म्हणजे जीवनदान आहे आणि हा चांगला संदेश, अ, श्री संदीप भराडे यांच्यातर्फे आज जनतेला देण्यात येत आहे या निमित्ताने. धन्यवाद.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.